आणि बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं काम बाळासाहेबांनी आदेश द्यायचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्याची अंमलबजावणी करायची, असे ठाणं आणि शिवसेना हे जे नातं आहे, हे जे काही समीकरण आहे, हे गेल्या अनेक वर्षापासूनच आहे. त्यामुळे कालपासूनच ठाण्यातले शिवसैनिक जल्लोष करतायत, Maharashtra तले शिवसैनिक, कार्यकर्ते, नागरिक देखील जल्लोष करताना आपण पाहिले. एक आनंद झालाय. खरं म्हणजे हे सत्याची लढाई, सत्य नेहमी जिंकतं, अखेर सत्याचा विजय झाला. सत्यमेव जयते आपण म्हणतो, ते काल च्या निर्णयाने दाखवून दिलं. लोकशाहीचा विजय झाला आणि बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय झालेला आहे आणि या तमाम Maharashtra तल्या सर्वसामान्य लोकांचा हा विजय आहे. आणि जे आमच्या बरोबर रात्रंदिवस कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक जे संघटन पक्ष वाढवतायत त्यांचा हा विजय आहे. त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देतो की या विजयामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत आणि जो विश्वास सुरुवातीपासून दीड वर्षापूर्वीपासून जो काही माझ्यावर दाखवलेला आहे त्यासाठी देखील मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि एकीकडे एक लोकशाहीचा विजय खरं म्हणजे, आणि दुसरीकडे एकाधिकारशाही, हुकुमशाही, घराणेशाही याचा पराभव झालेला आहे. खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या Maharashtra ला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी, मी सुरुवातीपासून माझं म्हणणं एकच होतं की ही जी काही केस आहे ती मेरिट प्रमाणे निकाल त्याचा लागावा आणि मेरिट प्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं, मेजॉरिटीला महत्व असतं आणि विधानसभेमध्ये देखील आमच्याकडे बहुमत आहे, लोकसभेत देखील आमच्याकडे बहुमत आहे, त्याचबरोबर संघटन पातळीवर देखील आमच्याकडे बहुमत आहे, हे सिद्ध झालं. आणि म्हणून त्या कालच्या आपल्या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदयांनी निकाल दिला. मी एवढंच सांगू इच्छितो की भरत गोगावले हे मुख्य व्हीप आणि शिवसेना खरी जी आहे ती शिवसेना आमची, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आज एक त्याच्यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब केलेला आहे, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि समोरच्या पक्षाने, विरोधकांनी जे कागदपत्र दिले, जे डॉक्युमेंट दिले, त्याचबरोबर पूर्ण म्हणजे मेजॉरिटी त्यांच्याकडे संघटनात्मक आहे अशा प्रकारचा कुठलाही पुरावा समोरचे माणसं देऊ शकले नाहीत आणि पूर्णपणे बहुमत आमच्याकडे असलेलं सिद्ध झालं आणि त्यामुळे कालचा निकाल जो आहे हा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. त्यामध्ये मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देईन, कारण शेवटी लोकशाहीमध्ये एकाबरोबर आपण निवडणूक लढवायची. जेव्हा दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीची निवडणूक झाली आणि निवडून आल्यानंतर सरकार दुसऱ्याबरोबर स्थापन केलं, आघाडीबरोबर, महाविकास आघाडीबरोबर, ज्या बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसचा विरोध केला त्या काँग्रेसवर डो-, काँग्रेसला डोक्यावर घेण्याचं काम केलं, त्याच्या मांडीवर बसण्याचं काम केलं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांना ज्यांनी त्या तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खुर्चीसाठी सोडले, त्यांना कालची एक मोठी चपराक आहे, त्यांना एक मोठा झटका आहे. खरं म्हणजे आज बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय आणि त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं. म्हणून तर पन्नास आमदार, विधान परिषदेचे आमदार, तेरा खासदार, या ठिकाणी शेकडो हजारो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, सदस्य आणि लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि म्हणूनच कालचा विजय हा सत्याचा विजय आहे आणि लोकशाहीचा विजय आहे.
या निर्णयाविरोधात साहेब सुप्रीम कोर्टात जाणार आहेत. या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, त्यावेळेला आपली आपली भूमिका काय?
आणि साहेब साहेबांनी याला याला जोडून हा प्रश्न आहे की अपात्र त्यांचे ठरवलेले नाहीयेत, तर त्या भूमिकेवर.
यामध्ये एकच आहे, अध्यक्ष महोदयांनी निर्णय देताना खरी शिवसेना, अधिकृत शिवसेना आमची अशी मान्यता दिली. व्हीप जो आहे भरत गोगावले यांना मान्यता दिली आणि जे भरत गोगावले यांनी जे पिटिशन फाईल केलं होतं समोरच्या पक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचं, ते मात्र डिसमिस केलं. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला ते अनपेक्षित होतं, कारण चार पाच बाबी ज्या आहेत त्या त्यांनी सलगपणे मेरिटवर दिल्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय देखील त्यांनी द्यायला पाहिजे होता. या समोरच्या पक्षाकडून वारंवार होणारी बदनामी, आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीम बरोबर चर्चा करू आणि चर्चा करू आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
बरं, सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टामध्ये ते दावा दाखल करणार आहेत, त्या त्याला आपण कसे?
काल
सुप्रीम कोर्टामध्ये ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय चुना आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरचे त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र शंभर टक्के मी पूर्वीही सांगत होतो, आताही सांगतोय की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे. लेजिस्लेचर पार्टी म्हणून आणि संघटन म्हणून आज आमच्याकडे बहुमत आहे. त्यामुळे या बहुमत असल्यामुळेच काल अध्यक्षांनी मेरिटवर निकाल दिलेला आहे. परंतु अध्यक्षांवर एक ते घटनात्मक दर्जाचं पद आहे, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्या बद्दल जे काय त्यांनी भाष्य केलेलं आहे हे खालच्या पातळीवरचं भाष्य आहे आणि ही त्यांना आरोप करण्याची जुनी सवय आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपांना उत्तर मी देत बसणार नाही, परंतु एवढंच सांगतो की या Maharashtra तली जनता सुज्ञ आहे. दीड वर्षात जे आम्ही काम करतोय त्या दीड वर्षाच्या कामाची पोचपावती या Maharashtra तली जनता नक्की देईल आणि यांना कायमचा धडा शिकवल्याशिवाय या Maharashtra तली जनता स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी.
साहेब, काल काल Uddhav Thackeray
साहेब, त्यांचा अपयश त्यांचा अपयश पाहता आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी कुठे त्यांना यश मिळालं नाही म्हणून ही सगळी वक्तव्य केली जातात पराभवामुळे.
नाही, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये तुम्हाला कसंही वागता येणार नाही, कसाही निर्णय घेता येणार नाही. शेवटी लोकशाहीमध्ये पक्षांतर्गत देखील लोकशाही आहे आणि म्हणून मनमानी पद्धतीने तुम्ही पक्षाचे मालक किंवा स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असं समजून तुम्हाला वाटेल तेव्हा काही निर्णय घ्यायचे असे घेता येणार नाही. हे एक प्रकारचं एक माइलस्टोन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे एकाधिकारशाही, हुकुमशाही, मनमानी पद्धत आणि घराणेशाहीला मोठी चपराक आहे.
भाई, अशी चर्चा आहे की कालच्या निर्णयानंतर आता उबाठामध्ये मधून देखील काही लोक आपल्याशी संपर्कामध्ये आहेत आणि पुन्हा निकाल आपल्या बाजूने लागल्यामुळे
बरं सर, सर
आज आज देखील एक बैठक बोलवण्यात आली होती, त्यामध्ये देखील काही नेत्यांनी नाराजगी व्यक्त केली आणि दोन हजार अठराचे निवडणुकीचं कागदपत्र निवडणूक आयोगाकडे का गेले नाही वगैरे अशी
पुन्हा आपल्या
का गेले नाही?
विचारणा वगैरे केली असे बातम्या आहेत.
आपल्यासोबत येण्याची चर्चा.
नाही, त्यांचे कागदपत्र म्हणजे घटना आपली खरं म्हणजे प्रत्येक पक्षाची घटना असते, त्या घटनेच्या आधारा आधारावर पक्षाचा कारभार चालत असतो. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत सगळं व्यवस्थित नियमानुसार सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्यांच्या पश्चात मनमानी पद्धतीने कारभार सुरू झाला आणि एक दुसऱ्याच्या बद्दल एक चढाओढ, एक असूया निर्माण झाली. मी मोठा का तू मोठा, एक इनसिक्युरिटी जी आहे ही जेव्हा पक्षामध्ये येते तेव्हा पक्ष वाढत नाही, पक्ष मोठा होत नाही. पक्षामध्ये कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागतं तेव्हाच पक्ष मोठा होतो. एकट्या प्रमुखाने मोठा होऊन पक्ष मोठा होत नाही. हे आतापर्यंतच्या आजवरच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर त्या प्रकारचं आपल्याला सिद्ध झालेलं पाहायला मिळेल.
साहेब, काल उद्धव ठाकरे उबाठा उबाठा काय म्हणता, आ, मी या सगळ्यांच्या विरोधात उभा ठाकलो, अन्यायाच्या विरोधात, पत्रकारांवरच संतापले.
बाईक चालव सोडतो.
पत्रकारांवर संतापले
त्यांना काल प्रश्न विचारला जावे की उबाठा म्हणून तुम्ही पुढे जाणार का, त्यावेळी असं म्हणाले की उबाठा म्हणजे काय, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे.
त्यांनी, खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची शिवसेना मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढे केलं. यावरून बाळासाहेबांच्या बद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. आम्हाला बाळासाहेबांची संपत्ती बिलकुल आम्ही सुरुवातीलाच सांगितलं, संपत्तीची लालसा त्यांना आहे, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी यापूर्वी देखील सांगितलं, शिवसेनेच्या खात्यातले या शिवसैनिकांच्या जनतेच्या खात्यातले पैसे पन्नास कोटी रुपये मागण्याचं देखील पाप त्यांनी केलेलं आहे आणि आम्ही ते दिलेही. त्यांना बाळासाहेबांच्या विचाराची काही देणं घेणं नाही, बाळासाहेबांच्या भूमिकेशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो.
साहेब, शिवसेनेचा आता पुढचा
हिंदी साहेब, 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 हिंदी.
उबाठाच्या यांना
साहेब, साहेब,
सर्व यापुढे सर्व कायदे तज्ञांशी बोलून कायदेशीर बाबी तपासून पुढचे निर्णय आम्ही घेऊ.
साहेब हिंदी, साहेब हिंदी में जानना चाहेंगे कि अ, जिस तरह से अ, कल निर- फैसला आया.
कल का फैसला जो है ये लोकशाही की लोकशाही की जीत है, हमारे तमाम कार्यकर्ताओं की जीत है, हमारे बाला साहेब ठाकरे जी और आनंद दिघे जी के विचारों की जीत है. और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि कल लोकशाही की जीत हुई है, सत्य की जीत हुई है और एकाधिकारशाही, हुकुमशाही, मनमानी तरीके से जो कारोबार करते हैं उनकी हार हुई है. ये बहुत बड़ा सबक पूरे Maharashtra नहीं बल्कि देश को एक माइलस्टोन निर्णय जो है वो कल हुआ है. और इसलिए किसी भी नेता को अपनी पार्टी चलाते वक्त ये मेरी निजी प्रॉपर्टी है, ये प्राइवेट प्रॉपर्टी है, ऐसा समझकर कोई भी निर्णय नहीं ले पाएंगे. ये ऐसी बहुत बड़ी सीख और एक उदाहरण, एक मिसाल कल के फैसले से Maharashtra नहीं देश भर में गया है.
सीएम साहब संवैधानिक पद पर बैठे, चाहे आपका पद हो या फिर स्पीकर का पद हो, जिस तरह से कहा गया कि अ, अ, दिल्ली के पिट्टू थे वगैरह, इस तरह के शब्दों का इस्तेमाल किया गया, मांग हो रही है और आपके नेता कह रहे हैं कि अब उनके खिलाफ विशेष अधिकार कानून का उल्लंघन का हम लोग प्रस्ताव लाएंगे.
बिल्कुल, इसमें जब भी उनके हित में फैसला होता है तो संस्था अच्छी होती है, न्याय व्यवस्था अच्छी होती है, लेकिन जब मेरिट पे फैसला होता है तब वो संस्था भी गलत हो जाती है, न्याय व्यवस्था के ऊपर भी आरोप लगाते हैं और स्पीकर के ऊपर भी बहुत ही निचले स्तर के आरोप लगाए हैं. ये उनकी पुरानी आदत है, यही उनकी फितरत है और इससे उनसे और क्या अपेक्षा हम कर सकते हैं. ये जब हार जाते हैं, जब उनके खिलाफ फैसला होता है तो ये सब लोगों को के ऊपर आरोप लगाते हैं. सुप्रीम कोर्ट तक के लोगों को भी, सुप्रीम कोर्ट को भी यहाँ पर मार्गदर्शन और सलाह, एडवाइस देने का भी काम उन्होंने किया है. अभी इनसे क्या और उम्मीद कर सकते हैं हम?
सीएम साहब, सीएम साहब, सीएम साहब, राम राम मंदिर को लेकर, रा- सीएम साहब, राम मंदिर को लेकर राम का बुलावा था सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खड़गे और उनके नेताओं को, लेकिन वो कह रहे कि ये इस कार्यक्रम में हम नहीं जाएंगे, राम के कार्यक्रम में नहीं जा रहे वो.
आम्हाला देवेंद्र फडणवीसची गरज नाही.
अभी उनसे और क्या अपेक्षित कर सकते हैं? देखिए, ये राम मंदिर, रामलला का जो मंदिर हो रहा है, ये करोड़ों राम भक्तों का सपना था.
कि अयोध्या में राम मंदिर बने, सैकड़ों वर्षों से ये सपना था, हमारे हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का भी सपना था। आनंद दिघे साहब ने तो कार सेवा में यहाँ से हम उनके साथ थे, यहाँ से चांदी की ईंट वहाँ कार सेवा में भेजी है और <clears throat> इसलिए पूरे देश में एक राम मंदिर का माहौल बना है, उत्साह है, जोश है, एक भक्ति है, श्रद्धा है और एक अस्मिता है कि राम मंदिर का निर्माण और राम मंदिर का लोकार्पण जल्द हो जाए और मोदी जी ने वो करके दिखाया है। ये पूरे देश को मोदी जी के ऊपर बहुत गरूर भी है और अभिमान भी है कि करोड़ों राम भक्तों का सपना, हमारे बाला साहब ठाकरे जी के सपना, सभी लोगों का सपना उन्होंने पूरा किया है। और जो राम मंदिर के दर्शन को नकार रहे हैं, उनके साथ Maharashtra में कौन अलायंस में, कौन गठबंधन में है, जो हिंदुत्व की बात करते हैं, जो राम के मंदिर को नकारते हैं, उनके साथ गठजोड़ करते हैं, इससे और दुर्भाग्य क्या हो सकता है।
नहीं, सीएम साहब, सीएम साहब गुजरात कांग्रेस के अध्यक्ष हो या फिर राजस्थान कांग्रेस के नेता हो, वो कांग्रेस के नेता होने के बाद कह रहे कि हम राम को मानते हैं और कांग्रेस ने जो पार्टी ने फैसला लिया है वो गलत है, लेकिन यहाँ के लोग नहीं बोलते, जैसे कि आपने कहा.
तो यहाँ के लोग के एक द्वेष भावना है उनके दिल में मोदी जी के बारे में, और मोदी जी ने एक बहुत बड़ा काम किया है, देश का, देश के सभी लोगों की सपना जो इच्छा है उसको पूरा किया है और पूरी तरह देश को एक, अपने भारत देश को पूरी दुनिया में एक इतने ऊपर ले गए हैं कि हमारे देश का नाम पूरी दुनिया में रोशन करने का काम आदरणीय मोदी जी ने किया। यही तो उनको खटक रहा है, ये इसलिए पेट दर्द हो रहा है और इसलिए मोदी जी ने मंदिर बनाया है, इसलिए वहां जाने का नहीं। ये कौन सी बात है?
सर सर उद्या पंत सर उद्या पंतप्रधान येत आहेत, उद्या उद्या पंतप्रधान येत आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी उद्घाटन केलं जाईल उद्या?
ये तो दुर्भाग्य की बात है।
उद्याच्या उद्याच्या दौऱ्याबाबत थोडंसं.
उद्या उद्या आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये आणि नाशिकमध्ये कार्यक्रमासाठी येत आहेत. बावीस किलोमीटरचा आपला जो शिवडी न्हावाशेवा हा सिंगल लॉंगेस्ट समुद्री पूल आहे त्याचं उद्घाटन करणार आहेत. त्याचबरोबर सूर्या डॅमचं रिमोटनी उद्घाटन करणार आहेत. मुंबईतली ट्रॅफिक जी आहे ऑरेंज गेट ते इकडची शिवडीपर्यंतची ती जी ट्रॅफिक आहे ती कमी करण्यासाठी एक टनेल आहे त्याचं भूमिपूजन आहे. त्याचबरोबर मुंब नव्या मुंबईतली जी मेट्रो आहे त्याचं लोकार्पण आहे, कारण आपण ती पब्लिकसाठी खुली केली होती. एका रेल्वेचं देखील नव्या मुंबईतल्या उद्घाटन आहे. आणि महिला सक्षमीकरण हे जे अभियान आहे त्या अभियानाचं देखील लोकार्पण आहे. असा भव्य दिव्य असा कार्यक्रम मुंबईमध्ये होतोय आणि नाशिकमध्ये देखील नॅशनल यूथ फेस्टिवल जे संपूर्ण देशभरातून तिथे पार्टिसिपंट येणार आहेत, तरुण येणार आहेत मोठ्या प्रमाणावर आणि त्यांना देखील एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम केंद्राने आदरणीय मोदी साहेबांनी आणि मंत्री अनुराग ठाकूर यांनी नाशिकला ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पूर्णपणे नाशिकमध्ये लोकल स्थानिक जे आर्टिस्ट आहेत, स्थानिक खेळाडू आहेत आणि देशभरातून येणारे आठ हजार साडेआठ हजार जे स्पर्धक आहेत, असा मोठा यूथ नॅशनल यूथ फेस्टिवल नाशिकमध्ये होतोय, त्याचंही लोकार्पण मोदी साहेबांच्या होतंय.
साहेब हिंदी में. साहेब साहेब
अशा प्रकारचं काम
सर, उद्धव ठाकरे दौरा करणार आहेत, उद्धव ठाकरे दौरा करणार आहेत सर.
हिंदी में. कल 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 साहेब हिंदी साहेब साहेब हिंदी में. साहेब
अंबरनाथ पासून ते कळवापर्यंत जो कल्याण लोकसभा
कळव्यापर्यंत
कल्याण लोकसभेचा दौरा
दौरा करणार आहेत श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघात.
मतदारसंघ आहे त्याचा दौरा तेरा तारखेला ते करणार आहेत आणि सुरुवात लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याची सुरुवात ते या दौरा या मतदारसंघापासून करतात. कसं वाटतं, श्रीकांत शिंदे यांचा तो मतदारसंघ आहे?
आणि घराणेशाहीचा आरोप देखील केलेला आहे.
चांगलं आहे ना त्यांचं. अरे प्रचार करायला तर काय प्रचार केला पाहिजे, फक्त त्यांच्या उमेदवाराचं डिपॉझिट वाचवावं त्यांनी.
सर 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 कल पीएम मोदी आ रहे हैं नासिक में, रोड शो भी है उनका, राम के दर्शन करने भी जा रहे हैं और सभा को भी संबोधित करेंगे. उसके बाद मुंबई में भी कई विकास परियोजना का संबोधित.
नहीं, कल आदरणीय प्रधानमंत्री जी के कर कमलों से कई बड़े प्रोजेक्ट जो है उसकी शुरुआत होगी. उसमें बाईस किलोमीटर का समुद्री सेतु जो है ये ब्रिज का ओपनिंग होगा, ऑरेंज गेट का टनल का ओपनिंग होगा, यहाँ पर जो नवी मुंबई मेट्रो का ओपनिंग होगा, एक रेलवे है उसका सेंट्रल रेलवे उसका ओपनिंग होगा और उसके साथ में सूर्या डैम है उसका भी रिमोट से ओपनिंग होगा. ऐसे कई प्रोजेक्ट उसकी शुरुआत होगी. और महिला सक्षमीकरण जो राज्य सरकार ने मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण का जो अभियान शुरू किया है, इसमें महिला बचत गट बड़े भारी संख्या में उपस्थित रहने वाले हैं, उनका भी शुभारंभ होगा. और नासिक में नेशनल यूथ फेस्टिवल जो पूरे देश भर से जो पार्टिसिपेंट हजारों की तादाद में आने वाले हैं, उसका भी शुभारंभ आदरणीय मोदी जी करेंगे. ये नासिक में हो रहा है, इसलिए मैं ये मौका जो मिला है Maharashtra को, इसके लिए मैं केंद्र सरकार, आदरणीय प्रधानमंत्री जी और खेल मंत्री जी उनको धन्यवाद देता हूँ. ये बहुत बड़ा आ, जो विकास के प्रकल्प भी है और यूथ फेस्टिवल भी है, इसके लिए मोदी जी आ रहे हैं, इसलिए मैं उनका स्वागत करता हूँ.
धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.